आपलं वाईट घडण्याची वाट पाहणारी माणसं कशी शोधावी आणि त्यांना कसे मॅनेज करावे? समाजात आपण वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना भेटत असतो. काही आपल्याला प्रेरणा देणारे असतात, तर काही नकळत आपल्यावर वाईट परिणाम करणारे. विशेषतः काही लोक असे असतात जे आपलं अपयश किंवा वाईट घडण्याची वाट पाहत असतात. ते कधीही उघडपणे हे कबूल करत नाहीत, परंतु त्यांच्या कृतींमधून आणि बोलण्यातून ते जाणवते. असे लोक आपल्या आयुष्यात मोठा मानसिक तणाव निर्माण करू शकतात. म्हणूनच अशा लोकांना ओळखणे आणि त्यांना योग्य प्रकारे मॅनेज करणे गरजेचे आहे. आपलं वाईट घडण्याची वाट पाहणारी माणसं कशी ओळखावी? नंबर 1, कायम नकारात्मकता असलेली वृत्ती. ही माणसं नेहमी नकारात्मक बोलतात. आपण काही चांगलं साध्य करण्याचा प्रयत्न केला तर ते त्यातही दोष शोधतात. त्यांना तुमचं यश सहन होत नाही आणि ते नेहमी तुमच्या चुका दाखवण्याचा प्रयत्न करतात. नंबर 2, अतिशय मत्सरयुक्त वागणूक. मत्सर हा अशा लोकांचा सर्वात मोठा गुणधर्म असतो. त्यांना तुमच्या प्रगतीचा आनंद होत नाही, उलट त्यांना तुमच्या अपयशाचाच आनंद होतो. नंबर 3, तुमच्या चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देणे. ही माणसं तुमच्या चुका वाढवण्यासाठी तुम्हाला न कळत चुकीच्या दिशेने ढकलतात. ते तुम्हाला चुकीचे निर्णय घेण्यास प्रवृत्त करतात आणि नंतर तुमच्या अपयशावर आनंद साजरा करतात. नंबर 4, समोरून चांगले आणि मागून वाईट बोलणे. हे लोक तुमच्यासमोर गोड बोलतात, पण मागच्या बाजूने तुमच्याबद्दल वाईट बोलतात. तुमच्या प्रतिमेला नुकसान पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. नंबर 5, अपयश मिळाल्यास आनंद साजरा करणे. तुमच्या आयुष्यात काही अडचणी आल्यास ते त्याचा आनंद घेतात. तुम्ही अडचणीत सापडल्यावर ते नकळत समाधान व्यक्त करतात. नंबर 6, तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करणे. हे लोक तुम्हाला सतत कमी लेखतात. तुम्ही कितीही यशस्वी असलात तरीही ते तुमच्या क्षमतेवर शंका घेतात. अशा लोकांना कसे मॅनेज करावे? नंबर 1, मानसिक तयारी ठेवा. अशा लोकांपासून स्वतःला वाचवण्यासाठी सर्वप्रथम मानसिकरित्या तयार असणे गरजेचे आहे. तुम्ही कोणत्या लोकांशी कसे वागायचे हे समजून घ्या. नंबर 2, त्यांना मर्यादा ठेवा. जर कोणी तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा आणत असेल तर त्यांच्यासोबतच्या संवादाला मर्यादा घाला. अनावश्यक संवाद टाळा आणि त्यांना तुमच्या खाजगी गोष्टी सांगू नका. नंबर 3, आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. अशा लोकांच्या वागणुकीला आपण भावनिक प्रतिसाद दिल्यास ते त्याचा फायदा घेतात. त्यामुळे शांत आणि तटस्थ राहण्याचा प्रयत्न करा. नंबर 4, स्वतःवर विश्वास ठेवा. कोणीही तुमचा आत्मविश्वास डळमळीत करू शकत नाही जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर. म्हणूनच आपल्या क्षमतांवर आणि प्रयत्नांवर विश्वास ठेवा. नंबर 5, यश हेच उत्तर असते.
अशा लोकांना प्रत्युत्तर देण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे यशस्वी होणे. त्यांच्याकडून नकारात्मक ऊर्जा मिळाल्यास त्याला उलट सकारात्मकतेत रूपांतर करा. नंबर 6, योग्य मित्र निवडा. सकारात्मक आणि प्रेरणादायी लोकांच्या सहवासात राहा. त्यांच्यासोबत वेळ घालवा जे तुम्हाला पुढे जाण्यास मदत करतील. नंबर 7, अशा लोकांशी सरळ चर्चा करा. कधीकधी हे स्पष्ट करणे गरजेचे असते की तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेला स्वीकारणार नाही. योग्य शब्दात आणि संयमाने त्यांच्याशी संवाद साधा. नंबर 8, स्वतःच्या मानसिकतेची काळजी घ्या. ध्यान, योग आणि सकारात्मक सवयी अंगीकारा. स्वतःला मानसिकदृष्ट्या सक्षम करा. नंबर 9, गरज असल्यास मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. जर ही माणसं तुमच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम करत असतील तर तज्ज्ञांची मदत घ्या. आपल्या भोवती असलेल्या नकारात्मक लोकांना ओळखणे आणि त्यांना योग्यरित्या हाताळणे हे मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. योग्य विचारसरणी आणि योग्य कृतींमुळे तुम्ही अशा लोकांपासून स्वतःचे रक्षण करू शकता आणि आनंदी, समाधानी जीवन जगू शकता. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.